आज आपण बनवणार आहोत दोन व्हायरल रेसिपीजचं भन्नाट असं कॉम्बिनेशन, तेही घरच्या घरी. दुबईचं प्रसिद्ध कुनाफा चॉकलेट आणि लंडनचं फेमस स्ट्रॉबेरी चॉकलेट. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं 4 चमचे पिस्ता घेतला आहे. आता पिस्ता आपण मिक्सरमधनं छान बारीक करून घेणार आहोत. पिस्ता बारीक झाल्यानंतर आता त्यामध्ये मी 100 मिली कंडेन्स मिल्क टाकत आहे आणि परत त्याला आपण मिक्सरमधनं छान फिरून घेणार आहोत.
बाजारात रेडीमेड पिस्ता स्प्रेडसुद्धा मिळतो, तो तुम्ही यूज केला तरी चालेल, पण हा आपण घरच्या घरी बनवत आहोत. आता कंडेन्स मिल्क टाकल्यानंतर आपण याला मिक्सरमधनं फिरून घेऊ. या स्प्रेडला एवढा हिरवा कलर नसल्यामुळे मी इथं थोडा चिमूटभर हिरवा कलर यूज करत आहे. तुम्ही इथं हिरवा कलर वापरला नाही तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपला घरगुती असा पिस्ता स्प्रेड तयार आहे. आता पॅनमध्ये मी इथं 2 चमचे बटर घेतले आहे. त्यामध्ये मी ह्या बारीक शेवाळ्या छान या बटरमध्ये परतून घेणार आहोत.
इथं मी अर्धा कप शेवाळ्या वापरल्या आहेत. बाजारात कुनाफासाठी लागणाऱ्या स्पेशल शेवाळ्यासुद्धा भेटतात
किंवा ह्या बारीक शेवाळ्या वापरल्या तरी चालेल. आता ह्या शेवाळ्या छान मी खरपूस अशा लो फ्लेमवर भाजून घेतल्या आहेत. आता ह्या शेवाळ्या मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि यात आता आपण जो पिस्ता स्प्रेड बनवला होता तो टाकून घेऊ. आता हा पिस्ता स्प्रेड आपण चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊ.
हा स्प्रेड तुम्ही असा सुद्धा खाल्ला ना तरी सुद्धा खूप छान लागतो. आणि अशा प्रकारे आपला कुनाफा स्प्रेड तयार आहे.
आता डबल बॉइलिंग मेथडने मी इथे चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एका छोट्या सॉसपॅनमध्ये खाली पाणी घेतलं आहे आणि वरती काचेच्या बाउलमध्ये मी मिल्क चॉकलेट टाकून घेत आहे. आणि हे मिल्क चॉकलेट आता आपण छान मेल्ट करून घेऊ.
यामध्ये तुम्ही थोडं डार्क चॉकलेटसुद्धा यूज करू शकता. एक 2 ते 3 मिनिटात हे चॉकलेट छान मेल्ट होऊन जातं.
कंटिन्यू स्टेअर करत आपण हे चॉकलेट छान एकसारखं मेल्ट करून घेऊ. बघा, आपलं चॉकलेट पण आता रेडी आहे. आता ह्या बाउलमध्ये आपण सर्वात आधी खालच्या साईडला कुनाफाचा लेअर करणार आहोत. त्यावर आपण फ्रेश चिरलेल्या छान स्ट्रॉबेरीचे पीसेस टाकून घेऊ
आणि त्यावर आपण मेल्ट केलेलं चॉकलेट टाकून घेऊ.
त्यावर परत थोडं कुनाफा स्प्रेड टाकू. त्यानंतर परत थोडे स्ट्रॉबेरीज टाकू.
आणि परत कुनाफाचा स्प्रेड टाकू आणि परत चॉकलेटचा लेअर देऊ.
आणि सर्वात शेवटी आपण बारीक चिरलेला थोडं पिस्ता टाकून घेऊ.
आणि तयार आहे आपलं कुनाफा स्ट्रॉबेरी चॉकलेट. बाहेरून चॉकलेटचा गोडवा आणि आतून कुनाफाचा तो अप्रतिम क्रंच. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. Thank you.